मी राष्ट्रीय विश्वग्रामीण पत्रकार संघाचा अध्यक्ष. अ, आत्ताच दोन दिवसात ज्या निवडणुकी येणार आहेत त्याच्यामध्ये आपण स्थानिक लेवलचे जे कार्यकर्ते आहेत पेठ तालुक्यातील, तर त्यांच्याकडून अ, तालुक्यातील समस्या सोडवण्याचा एक प्रयत्न करू किंवा त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर अ, नमस्कार कांबळी साहेब. अ, नमस्कार. आपल्याला एक अ, आता जी काही दोन दिवसात अ, जे मतदान आहे अ, आमदार संदर्भात, तर आपण ह्या संदर्भात तालुक्याच्या समस्या किंवा आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, तर आपण आपला विषय थोडक्यात असा आहे का तालुक्यात अ, पेठ तालुका हा अति ग्रामीण किंवा दुर्गम भाग आहे आणि तालुक्यात सर्वात जास्त स्थलांतर, पाणी टंचाई, रोजगार किंवा अशा भरपूर समस्या आहेत. तर याच्यावर अ, भावी जो होणारे आमदार आहेत त्यांच्यासाठी आपलं अ, म्हणणं काय असेल किंवा आपली एक अ, मागणी त्यांच्याकडे काय असेल?
नमस्कार साहेब, मी पद्माकर कांबळी, शिवसेना तालुका प्रमुख, शिंदेगट. दोन हजार चोवीसची होऊ घातलेली निवडणूक ही विकासावर झाली पाहिजे. पेठ तालुका हा अति आदिवासी दुर्गम तालुका आहे. इथं हजार मिलीमीटर पाऊस पडतो. आतापर्यंत बरेचसे आमदार खासदार झाले, परंतु त्या तालुक्याकडं नेहमी दुर्लक्षपणा केलेला आहे. इथं जर हजार मिलीमीटर पाऊस पडतो तर इथं कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यासाठी मोठाले धरणं झाले नाही, कोल्हापुरी बंधारे झाले नाही. आणि इथला जो आदिवासी बांधव आहे, प्रत्येकाला जागा जमीन भरपूर प्रमाणात आहे, परंतु इथं यापूर्वीचे आमदार खासदार यांनी पाण्याची कुठलीही शेतीसाठी सुविधा उपलब्ध केली नसल्यामुळे आज स्वतःची दहा पंधरा एकर जागा असून सुद्धा देशी भागावर कामाला जावं लागतं. मग पाणी नसल्यामुळं शेती ओलिताखाली येऊ नाही राहिली. त्याच्यामुळं नक्कीच ह्या समाजावर अन्याय आहे. जो काही होणारा आमदार आहे त्यांना आमचं एकच साकडे राहील की ह्या मतदारसंघामध्ये धरणं झाले पाहिजे, धरणाबरोबर इथली एम I D C झाली पाहिजे. की एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कैलासवासी सीताराम भोये खासदार असताना ह्या तालुक्यामध्ये एम I D सीचं उद्घाटन झालं. पेठचं आणि सिन्नरचं एम I D सीचं एकाच वेळेला उद्घाटन झालं, परंतु सिन्नर सिन्नरचे आमदार त्यावेळचे सूर्यभान गडाखजी किंवा दिघोळे साहेब असतील, यांनी आज भारतामध्ये आशिया खंडामध्ये आज सिन्नरचं एक नंबरचं नाव निघतं, परंतु येथील स्थानिक आमदार किंवा खासदारांनी ह्या पेठच्या एम I D सीकडे दुर्लक्षपणा केला. त्याच्यामुळे इथं जी शिकलेली मुलं आहेत, शिक्षणाचं प्रमाण आमच्या आदिवासी समाजामध्ये पंच्याण्णव टक्के आहे, परंतु इथं शिक्षण घेऊनही, कारण शासन सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही. कारण का शासन का सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही? आमच्या मुलांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, परंतु आज प्रत्येक ऑफिसला हे कॉम्प्युटर आलेलं आहे आणि एक हजार लोक लोकांच्या नोकर भरतीमध्ये एक कॉम्प्युटर हे हजार माणसाचं काम एकटं करू शकतं. त्यामुळे कोणाचंही जर सरकार आलं तरी सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही. त्याला एकच पर्याय आहे की इथं एम I D C उभी झाली पाहिजे.
का तर वापी, सेलवास आणि सुरत बेंगलोर हायवेवरती पेठ हे आहे. अठराशे सत्तावन्न ते सोळाशेच्या इतिहास कालामध्ये ह्या पेठची नोंद आहे. पेठ ही बाजारपेठ पूर्वीपासून आहे आणि इथलं डेव्हलप झालं नाही. याला जे मागील आमदार आणि खासदार जबाबदार आहेत त्यांना आमचं एकच मागणार आहे की ह्या तालुक्याचा जर विकास तुम्हाला करायचा असेल तर इथं एम I D C आणावं लागेल, इंडस्ट्रीचा हब तयार करावं लागेल, जेणेकरून इथल्या तरुणांना रोजगार मिळेल आणि हाताला काम मिळेल.
मला काही जनतेकडून असं समजलं का पेठ तालुक्याचा एक मजूर वर्ग म्हणून वापर करण्यासाठी या राजकर्त्यांनी त्याचा उपयोग केलेला आहे, तर या संदर्भात आपलं काय म्हणणं असेल?
नक्की
खरोखर मजूर म्हण वर्ग म्हणूनच ठेवायचा आहे का? विकास त्यांचा करायचाच नाही का? डोक्यावर बाचके घेऊन नाशिकसारख्या किंवा इतर भागात आपल्याला जायचं आहे का? हे आयुष्य बापाने काढलं, मुलांनी काढलं, त्यांचा नातूही ह्याच पद्धतीने डोक्यावर बाचके फिरवणार आहे का? असे बरेचसे लोकांचं म्हणणं आहे का आमचा मतदानापुरताच वापर होतो. तर याच्यात कितपत तुम्हाला काय वाटतं?
तर ही गोष्ट बरोबर आहे. मी जरी सत्ताधारी पक्षाचा तालुका प्रमुख आहे, परंतु वास्तव असं आहे की इथं सत्ताधारी पक्षाचा खासदार पण होऊन गेलेला आहे, सत्ताधारी पक्षाचे आमदार पण झालेले आहेत. मी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु त्याचं स्व त्यांचं स्वतःचं बुद्धिमत्ता कमी म्हणावी लागेल किंवा आदिवासी समाजाकडे दुर्लक्षपणा. जरी दिंडोरी लोकसभा सुद्धा खा राखीव आहे आणि विधानसभा सुद्धा राखीव आहे आदिवासीसाठी, परंतु इथं जे जे कोणी आमदार होतात, जे कोणी खासदार होतात, हे जरी चांगलं शिक्षण आहे त्यांचं, चांगले क्वालिफाईड आहे, परंतु समाजाकडे त्यांचा सरळ सरळ दुर्लक्षपणा आहे आणि ते सत्तेत असताना सुद्धा समाजाचा विकास करू शकलेले नाही. एखादा जर माणूस सत्ताधारी पक्षात असेल तर त्यांनी ह्या तालुक्यामध्ये नक्कीच उद्योगधंदे आणायला पाहिजे होते. धरणाच्या रूपाने ह्या शेतकऱ्यांना इथं पाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होतं. ते काही आजपर्यंतच्या खासदार आमदारांकडनं झालेलं नाही.
तर सर्वात जास्त पाऊस पडतो पेठ तालुक्यामध्ये, नोंद आहे त्याची, सर्वात जास्त पाऊस. आणि दुसऱ्या दृष्टीने आपण बघतो तर सर्वात जास्त पाण्याची टंचाई पेठ तालुक्यामध्ये. त्याशिवाय शेतीचा तर विषय वेगळाच येतो का त्यांना जर एवढं पाऊस पडतो तर धरणं, तलाव, शेततळे, विहिरी ह्या पद्धतीने काहीतरी नियोजन प्रत्येक गावागावात केलं पाहिजे. आज आपण बघतो की आपल्याला आदिवासी भागामध्ये घरकुल योजना देतात, मग ते तेवढ्यापुरते मर्यादित फक्त घरकुलावरच भागवणार का? त्यांच्या डोक्यावर पुन्हा तेच बाचक्याचं इकडं जाणं, ह्या गावाला जाणं, रोजगारसाठी स्थलांतर. जर समजा बायचान्स जर यांनी स्थानिक लेवलला पाण्याची सुविधा केली तर लोकांचं स्थलांतर थांबेल की नाही थांबणार?
आम्ही आत्ताच्या जेही विधानसभेचे उमेदवार लढत आहेत त्यांना आम्ही डायरेक्ट स्टेजवरून हा प्रस्ताव मांडलेला आहे की दोन हजार चोवीसची विधानसभा ही तुमची सत्व परीक्षेचं निवडणूक आहे. तुम्ही जर ह्या समाजासाठी काहीतरी केलं तरच तुमचं भविष्य आहे, नाहीतर हा समाज निवडणूक हातात घेईल आणि पूर्ण तालुका हा बहिष्कार टाकेल. का जर आपण आपला लोकप्रतिनिधी जर समजा चांगल्या मताधिक्याने निवडून देतो, तो सत्तेमध्ये बसतो, तो जर ह्या समाजासाठी ऋण म्हणून काही करत नसेल तर नक्कीच आदिवासी समाज एक दिवस दाखवून देईल की पूर्ण निवडणुकीवर बहिष्कार टाकणार, असं मला तरी वाटतंय.
मी आता आर एचमध्ये जाऊन आलो सरकारी दवाखान्यात, तिथे सुद्धा मी बघितली सुविधा पाहिजे अशा नाही आहे. तर लोकांचे ज्या साधी ठेच लागली किंवा कुठं पडलं तरी ते पेशंट नाशिक शिफ्ट केलं जातं. जर तालुका असून किंवा तालुका अंतर्गत पी एच सी आहे तर पी एच सीचं सोडून द्या, तालुक्यावर जर पुरेपूर तुम्हाला सुविधा आरोग्याच्या मिळत नाही तर आमदार खासदार या या गोष्टीला सर्वस्व जबाबदार कसे असतील? तर वास्तविक या लोकांनी खरोखर या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. पेठ तालुक्याच्या समस्या, पेठ तालुक्यातील लोक कष्टाळू खूप आहेत, पण त्यांना आरोग्याच्या संदर्भात किंवा पाण्याच्या संदर्भात ह्या सुविधा पुरेपूर उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. कारण यांच्या समस्या खूप काही इतरांसारख्या नाही किंवा ते करोडोनी कर्जबाजारीसुद्धा नाही, ते कुठंतरी उदरनिर्वाह करण्यासाठी बाहेर स्थलांतर होतात. पण हा स्थलांतर थांबण्यासाठी स्थानिक लेवलचे कार्यकर्ते, आमदार, खासदार यांनी ह्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष देऊन आता भावी पिढीचा जो कोणी आमदार होणार आहे या आमदारांनी सर्वात जास्तीत जास्त पेठ तालुका हा पाण्याच्या संदर्भात झुंजत आहे किंवा पाण्याच्या समस्या आहेत. पाऊस खूप पडतो पण पाण्याच्या खूप समस्या आहेत, तर ह्या पाण्याच्या समस्या सर्वात अगोदर सोडवल्या पाहिजे. लोकांना रोजगार, पाणी, आरोग्य ह्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी संघर्ष केला पाहिजे. मी एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.